नमस्कार, भारत शक्तीच्या सारांशा या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत. सध्या आपल्या समोर एक ज्वलंत विषय आहे आणि तो म्हणजे काल पहलगाममध्ये झालेला क्रूर दहशतवादी हल्ला. हा हल्ला नेमका कोणी केला, या हल्ल्यामागे नक्की काय भूमिका होती आणि भविष्यात या हल्ल्याचे काय पडसाद उमटू शकतात, या सगळ्याचा आढावा आपण या विशेष भागात घेणार आहोत. आणि त्यासाठी आपल्या सोबत आहेत निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन सर. सर, भारत शक्तीमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
धन्यवाद आणि जय हिंद.
तर सर, काल जो हा दहशतवादी हल्ला झाला पहलगाममध्ये, त्याचं एकंदर विश्लेषण तुम्ही कसं करता?
असा आहे, दहशतवादी हल्ला हा TRFनी केला असं म्हटलं जातं. TRF हे नुसतं नावापुरतं आहे, ॲक्च्युली हे लष्कर तोयबा आहेत आणि याच्यामध्ये TRFमध्ये काश्मीरी युवक जास्त असतात असं म्हटलं जातं. परंतु कालच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तानी दहशतवादी हे जास्त होते, म्हणजे दहशतवादी हे पाकिस्तान पुरस्कृत हे जास्त होते. आणि त्यांनी जे टार्गेट शोधलं होतं अशा भागामध्ये, पहलगामच्या वरती जे तो रिसॉर्ट आहे तिथे त्यांनी शोधलं होतं, तिथे सुरक्षा व्यवस्था काहीच नव्हती. म्हणजे तिथे ना भारतीय सैन्य आहे ना तिथे काश्मीर पोलीस आहे. तर त्याच्यामुळे हे टार्गेट सॉफ्ट होतं आणि जवळ जंगल आहे, त्या जंगलातनं ते आले, त्यांनी आपल्या लोकांना टिपून मारलं आणि ते तिथून चालले गेले. तर त्याच्यामुळे हे त्यांनी का केलं, तर त्यांना म्हणजे मला काही वर्षापूर्वी विचारलं होतं की काश्मीरमध्ये शांतता कधी निर्माण होईल, 5-6 वर्षापूर्वी मला विचारलं होतं. त्यावेळेला मी जे उत्तर दिलं होतं ते पुन्हा एकदा मी रिपीट करतो. काश्मीरमध्ये शांतता ही कधीही निर्माण होऊ शकणार नाही जोपर्यंत पाकिस्तान नावाचा देश आहे, त्यांना चीनकडून मदत मिळते आहे आणि त्यांना मदत करायला भारतामध्ये त्यांचे अनेक हस्तक आहेत. म्हणजे दहशतवादी मारले जातील, मागच्या वर्षी 200 मारले गेले, त्याच्या आधी 300 मारले गेले. ते काम अतिशय निष्काम कर्मयोगाप्रमाणे भारतीय सैन्य करतच राहील, रक्त भारतीय सैन्य सांडतच राहील, बाकी लोक बडबड करतील, भारतीय सैन्य ते काम करेल, स्वतःचं रक्त सांडेल, परंतु लो लेवल टेररिझम हे चालूच राहील. आज मानलं जातं की काश्मीर खोऱ्यामध्ये आज एक 40-50 दहशतवादी असावेत आणि जो साऊथ ऑफ पीर पंजाल भाग आहे, जम्मू, उधमपूर, पुंछ, राजौरी या भागामध्ये तिथे 5 ते 10 असावेत असं मानलं जातं. आणि तो कालचा, आणि हे जे दहशतवादी आहेत हे फक्त सॉफ्ट टार्गेट्सवरती हल्ला करायचा प्रयत्न करतात, म्हणजे मायग्रंट वर्कर्स असो की बायका असो की हिंदू असो याच्यावरती. आणि त्यांनी जे कालचं पण जे टार्गेट शोधलं होतं ते सॉफ्ट टार्गेट होतं, कारण त्यांची भारतीय सैन्यावरती हल्ला करण्याची हिंमत नाही, कारण त्यांनी जर हल्ला केला तर त्यामध्ये त्यांचं नुकसानही खूप होईल. सॉफ्ट टार्गेटमध्ये तुम्ही आरामात लोकांना मारता आणि तिथनं गायब होता. तर त्याच्यामुळे हल्ले अशा प्रकारचे चालू राहतील तर पाकिस्तानला करायचं काय? त्यांना काश्मीरवरचं जे लक्ष बाहेर चाललं होतं, काश्मीरला कोणी विचारत नव्हतं, तर त्यांना काश्मीरचा प्रश्न हा पुन्हा एकदा त्या केंद्रस्थळी आणायचा होता. आणि वेळ त्यांनी चांगली शोधली होती, कारण कारणं ही पुन्हा पुन्हा सांगितली जातात की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियात होते, त्यांना आपली ट्रिप कॅन्सल करावी लागली, त्यामुळे या दहशतवादी हल्ल्याला तिथे भरपूर प्रसिद्धी मिळेल. त्याच्याशिवाय व्हान्स जे अमेरिकेचे व्हाईस प्रेसिडेंट भारतामध्ये होते, तर त्यांच्या समोर हा हल्ला झाला, त्यामुळे अजून खूप प्रसिद्धी मिळेल. त्याच्याशिवाय 4 दिवसापूर्वी चीफ ऑफ आर्मी स्टाफ जे पाकिस्तानी सैन्याचे होते त्यांनी अत्यंत भडकाऊ स्टेटमेंट केली होती की हिंदूंना मारा, भारतीय सैन्यावरती हल्ला करा वगैरे वगैरे. परंतु हे लगेच त्यांचा इंटरव्ह्यू हा अवेलेबल आहे इंटरनेटवरती, परंतु इतका पटकन हल्ला होईल असं वाटलं नव्हतं. टू that extent हे आपलं इंटेलिजन्स फेल्युअर नक्कीच आहे. आपले जे इंटेलिजन्स आहे, रॉ असो की IB असो, त्यांना अजून इम्प्रुव्हमेंट करण्याची गरज आहे. अर्थात ॲक्शनेबल इंटेलिजन्स मिळवणं इतकं सोपं नसतं, परंतु ते मिळवायला पाहिजे, कारण that is the first line of defence. आणि दुसरं असं आहे की काश्मीरमध्ये जी नॉर्मलसी होती ती आता पाकिस्तानला आवडत नव्हती. 2.5 कोटी टुरिस्ट तिथे आलेले आहेत आणि काश्मीरची लोकसंख्या 2 कोटीच्या आसपास आहे, म्हणजे लोकसंख्येपेक्षा जास्त टुरिस्ट. तर त्यामुळे एक नॉर्मल काश्मीरी त्याला खूप मदत होत होती, त्याची आर्थिक व्यवस्था ही चांगली होत होती, तिथे पर्यटन खूप वाढत होतं, घोडेवाले असो की हॉटेलवाले असो की टुरिझम इंडस्ट्री असो, ही अतिशय मोठ्या प्रमाणात हे जात होती. तर ते पाकिस्तानला आवडत नव्हतं, म्हणून त्यांनी हा मोका साधून हल्ला केला. आणि जसं मी म्हटलं, पाकिस्तानच्या विरोधात हे जे दहशतवादी आहेत ते त्यांना पुढच्या 2-3 महिन्यामध्ये नक्कीच मारलं जाईल, याच्या मनात कुणाच्याही मनात शंका नको. कारण जे दहशतवादी भारतामध्ये येतात त्यांचं आयुष्य हे 5-6 महिन्याहून जास्त नसतं, ते मारले जातीलच. आणि आपण आज बोलतो आहोत, कालच रात्री 3 दहशतवाद्यांनी भारताच्या आत उरीच्या बाजूने आत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना LOC वरती भारतीय सैन्यांनी मारलं. म्हणजे जसं आपण बोलतो तशी ती घुसखोरी पण थांबवण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. तर ही एक चांगली बाब आहे. परंतु पाकिस्तानच्या विरोधातलं हे दहशतवादी अभियान हे अनेक वर्ष चालू राहणार आहे. त्यांना चीन मोठ्या प्रमाणात मदत करतो आहे, त्यांना भारतामधले काही जण मदत करत आहेत. तर त्याच्यामुळे जोपर्यंत भारत एकत्र येऊन याचा मुकाबला करत नाही, असं वाटायला नको की हा फक्त आता मी आज बघत होतो की अनेक राजकीय नेते आपल्या विधानं देत होते, आम्ही असं करू तसं करू. त्यांना खुशालक्या मारायला काय जातं? शेवटी सांडणार ते कोण सांडणार आहे? हे कोणीही राजकीय नेते, कोणीही जे टीव्हीवरती येऊन बडबड करत होते की आम्ही हे करू ते करू, पाकिस्तानचे तुकडे व्हायलाच पाहिजे. अरे ते तुकडे शेवटी फक्त भारतीय सैन्य रक्त सांडून करणार आहे.
बाकीचे जे बडबड करणारे ते काहीही करणार नाहीयेत. तुम्हाला ते बाईट करता ठीक आहे की राजकीय नेते एक हे म्हणाले, दोन असे म्हणाले, तिसरे असे म्हणाले, चौथे असे म्हणाले, हे हवा सोडायला, गॅस सोडायला भरपूर येते, परंतु काम जे आहे करायचं काय सगळ्या जगाला माहिती. दहशतवाद्यांना मारायचं आहे, पाकिस्तानवरती हल्ला करायचा, तिथे काय फारशी काही अक्कलची गरज नाहीये. परंतु ते जे काम जिथे रक्त सांडणार आहोत ते भारतीय सैन्य करणार आहे. तर मला वाटतं आज गरज आहे की सगळ्या देशांनी भारतीय सैन्याच्या मागे उभं राहायला पाहिजे. म्हणजे इथे मी ज्याला भारतीय सैन्य म्हणतो याचा अर्थ सुरक्षा दलं, म्हणजे याच्यामध्ये मग अर्धसैनिक दलं आली, CRPF आलं, सगळेच आले, पण एक भारतीय सैन्य हे मोठं अंग म्हणून त्याचं मी नाव घेतलं. आणि दुसरी गोष्ट लक्षात असं असायला पाहिजे, आज आपण लक्ष केंद्रित करतो आहे काय म्हणतात त्याला दहशतवादी हल्ल्यावरती, पण तुम्हाला वाटते एवढंच फक्त चाललेलं आहे? अजिबात नाही. वेस्ट बेंगॉलमध्ये काय चाललंय तो सुद्धा दहशतवादाचाच प्रकार आहे. मुर्शिदाबादमध्ये काय चाललंय, बांगलादेशी घुसखोरी होते, 70 लाख बांगलादेशी महाराष्ट्रामध्ये, ते काय चाललंय, तो सुद्धा दहशतवादच आहे, डेमोग्राफिक इन्व्हेजन आहे. याच्याशिवाय तुम्हाला कल्पना असेल की नुसतं महाराष्ट्रापुरतं बोलायचं म्हटलं, कारण मराठी चॅनल आहे, आपण मराठीमध्ये बोलतो आहे, तर त्याच्यामुळे ऐकलं हे महाराष्ट्रात जाणार आहे. तुम्हाला कल्पना असेलच की 2024 मध्ये महाराष्ट्राला 790 किलोमीटरचा समुद्र किनारा आहे. आपल्या अरबी समुद्रामध्ये आपण 30,000 कोटी रुपयाचे ड्रग्ज, अफू गांजा चरस पकडलेला आहे. हा जो अफू गांजा चरसचा दहशतवाद, ज्याला आपण नॅर्को टेररिझम म्हणू शकतो, हा कोणाच्या विरोधात आहे? हा महाराष्ट्राच्या विरोधात आहे, हा देशाच्या विरोधात आहे. आणि आपल्याला हे कळायला पाहिजे की 30,000 कोटी रुपयाचे ड्रग्ज तर पकडले गेले, परंतु तुम्हाला काय वाटतं की सगळे ड्रग पकडले आपण? अजिबात नाही. त्याच्यात पुष्कळ जास्त पटींनी ड्रग्सनी महाराष्ट्राच्या शहरांमध्ये प्रवेश केलेला आहे. लक्षात असावं, मुंबईत ड्रग्ज अवेलेबल आहे, पुण्यात आहे. तर दहशतवादाचं एक केवळ स्वरूप आहे, ज्याला काय म्हणायचं की बंदुकीचा दहशतवाद किंवा बॉम्बस्फोटाचा दहशतवाद, परंतु त्याचे अनेक वेगवेगळी स्वरूप आहेत. ते म्हणजे नॅर्को टेररिझम किंवा अफू गांजा चरसचा दहशतवाद, बांगलादेशी घुसखोरी किंवा म्हणजे घातपाताचा दहशतवाद, कुठे रेल्वे रुळावरती दगड ठेवले जातात, अपघात केले जातात, कुठे आग लावली जाते वगैरे वगैरे, हिंसाचार, हिंसक आंदोलनं केली जातात. हे सगळे दहशतवादाचे वेगवेगळे प्रकार आहेत. याला आपण एक ऑल आउट वॉर म्हणून बघायला पाहिजे. आणि पाकिस्तान चीनची जी युती आहे आणि त्यांचे जे भारतात समर्थक आहे, म्हणजे आपल्याला लक्षात यायला पाहिजे आपले शत्रू कोण? आपले शत्रू आहे पाकिस्तान, चीन, त्यांचे भारतातले समर्थक, दहशतवादी, नक्षलवादी, बांगलादेशी घुसखोर, त्यांचे समर्थक. तर ह्या सगळ्यांच्या विरोधात एक एकत्रित लढाई व्हायला पाहिजे आणि ती देशांनी एकत्रित येऊन लढायला पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचं आहे. नुसतं आंदोलनं करून, नुसते बंद करून, नुसते पाकिस्तानचे झेंडे पाडून काही होणार नाही. आणि याच्यामध्ये तुम्हाला नंतर जर आर्थिक त्याग करावा लागला तर त्याकरता पण तयार पाहिजे. आता तुम्ही म्हणताय की पाकिस्तानवरती हल्ला करा, आता जर तुम्ही पाकिस्तान तोफेने हल्ला करायचा म्हटला, 1000 कोटी रुपयाची तुमची ॲम्युनिशन चालली जाईल. नवीन नवीन ॲम्युनिशन करता तुम्हाला 1000 कोटी रुपये रोज लागतील तुम्हाला. त्याकरता तुम्ही पैसे कुठनं आणणार, बजेट कुठले वाढवणार? जर सरकारने समजा उद्या पेट्रोलवरती एक ॲडिशनल टॅक्स लावला, त्याला तुम्ही म्हणा पाकिस्तान टॅक्स किंवा दहशतवादी विरोधी अभियानाकरता लागणाऱ्या पैशाकरता टॅक्स, तर किंमत 2 रुपयांनी वाढली तर त्याकरता आपण तयार असायला पाहिजे. तर म्हणजे कुठलाही अजून टॅक्स भरायला लावले तर त्याकरता तयार राहायलाच पाहिजे. नुसते झेंडे जाळून दहशत हे करून ते काहीही होणार नाही. आपल्याला एक लांबच्या लढाई करता एक देश एकत्रित म्हणून वेगवेगळ्या स्तरावरती लढाई करता तयार राहायला पाहिजे. हा कालच्या दहशतवादी हल्ल्याचा मुख्य उद्देश होता. पाकिस्तानच्या विरोधात काय करायचं हा एक पुढचा विषय होऊ शकतो, त्याच्याविषयी आपण चर्चा करू शकतो.
बरोबर. सर, तुम्ही दूरगामी लढाईचा आणि पाकिस्तानचा उल्लेख केला, तर त्याला जोडून मला विचारायचं होतं की हा जो काल हल्ला झाला त्याची जबाबदारी तर स्वीकारलीच आहे लष्कर तोयबाने, पण पाकिस्तान आणि भारताचे परस्पर थेट संबंध आहेत, याच्यावर याचा काही परिणाम होऊ शकतो का आणि होऊ शकतात तर ते काय असतील?
असं आहे, पाकिस्तान हा भारताचा कधीच मित्र नव्हता आणि पाकिस्ताननी आता अजून एक म्हणजे वेगळा प्रकार सुरू केलेला आहे. आणि दुर्दैवाने आपले जे राजकीय जे धुराळा सुरू असतो की यांनी असं म्हटलं, त्यांनी तसं म्हटलं, त्यांच्यावरती यांनी कॉमेंट केले, यांच्यावरती त्यांनी कॉमेंट केले, तर मीडियाचं दुर्लक्ष असतं पाकिस्तानच्या कारवायावरती. तर तुम्हाला मी 2-3 गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतो. पाकिस्तानने दहशतवादी हल्ला केला, आपण भरपूर चर्चा केली, अजून चर्चा होऊ शकते. परंतु याच वेळेला पाकिस्तान बांगलादेशमध्ये गेलेला आहे. बांगलादेशमध्ये जाऊन तो ईशान्य भारतात गडबड करण्याचा प्रयत्न करणार आहे. तो बांगलादेशी घुसखोरांना आणि रोहिंग्यांना भारताच्या आत लोटण्याचा प्रयत्न करणार आहे. ही बातमी का येत नाहीये, याच्यावरती चर्चा का होत नाहीये? याच्यावरती BSF जे तिथे बांगलादेशी सीमेवरती आहे ते काही पण करण्याकरता असमर्थ झालेला आहे. आज 70-80 लाख बांगलादेशी हे महाराष्ट्रामध्ये आहे आणि आपण ठरवलं, म्हणजे सरकारने ठरवलं पहिल्या वेळा, त्याचं सरकारचं कौतुक व्हायला पाहिजे, तिथे म्हणाले की आम्ही बांगलादेशी पकडू. परंतु झालं काय, तर 4 महिन्यामध्ये 350 बांगलादेशी आपण पकडले. तर तुमचं गणित चांगलं असेल तर विचार करा, 350 बांगलादेशी पकडायला जर 4 महिने, तर 70 लाख बांगलादेशी पकडण्याकरता तुम्हाला किती वेळ लागेल याचा आपल्याला कल्पना असावी. म्हणजे पाकिस्तानचं भारताविरुद्ध जे कृत्य आहे, बांगलादेशी घुसखोरीमध्ये आहे, दहशतवादामध्ये आहे, खोट्या नोटा पाठवण्यामध्ये आहे, समुद्राच्या बाजूने आहे, घातपात करण्यामध्ये आहे, ॲक्सिडेंट करण्यामध्ये आहे, हिंसक आंदोलनं करण्यामध्ये आहे. तर या सगळ्यांचा आपण एकत्रित विचार करायला पाहिजे. आणि पाकिस्तानच्या विरोधात करायला काय पाहिजे, तर उपाय अनेक आहेत. एक समजा राजकीय उपाय जर म्हटलं तर युनायटेड नेशन्समध्ये जाऊन त्यांना पाकिस्तान स्पॉन्सरिंग टेररिझम म्हणून देश त्यांना घोषित करायला पाहिजे, त्याच्यावरती आर्थिक बहिष्कार टाकायला पाहिजे. त्याच्याशिवाय आपण त्यांना काय म्हणतो त्याला, युनायटेड नेशन्सच्या ज्या संस्था आहेत त्यांच्या मदतीने त्यांच्यावरती बहिष्कार व्हायला पाहिजे. याच्याशिवाय इंडस वॉटर ट्रिटी म्हणजे सिंधू नदीचा जो करार आहे पाकिस्तानशी तो आपण कॅन्सल करू शकतो आणि त्यांचं पाणी अडवू शकतो. हे झाले काही राजकीय किंवा बायलॅटरल लेवलला विचार. मिलिटरी लेवलला अनेक उपाय आहेत, ज्याच्यामध्ये जसं उरी नंतर सर्जिकल स्ट्राईक केला होता तशा प्रकारचा स्ट्राईक, किंवा बालाकोट नंतर जो स्ट्राईक झाला होता तशा प्रकारचा स्ट्राईक, किंवा पाकिस्तानवरती तोफेच्या मदतीने, तोफखान्याच्या मदतीने हल्ला पाकिस्तानी सैन्यावरती. कारण आपलं मुख्य लक्ष असायला पाहिजे पाकिस्तानी सैन्य, कारण दहशतवादी हा एक भाग झाला, परंतु दहशतवाद्यांना कंट्रोल कोण करतं? पाकिस्तानी सैन्य. जोपर्यंत पाकिस्तानी सैन्य त्यांच्या कॅज्युअलिटीज होत नाही तोपर्यंत ते धडा शिकणार नाही. कारण दहशतवादी हे तुम्हाला अतिशय स्वस्तामध्ये विकत मिळतात. पाकिस्तानमध्ये एवढी अनएम्प्लॉयमेंट आहे आणि अराजकता एवढी जास्त आहे की 2000-3000 रुपयाकरता एक सामान्य युवक दहशतवादी बनायला तयार होऊन जातो. त्याची किंमत फारच कमी आहे. म्हणजे 3000 रुपये काय, आपला जो इथे अमेझॉनचे लोक असतात ते त्यांना जास्त पैसे देतात त्याच्या विरोधात. परंतु आज पाकिस्तानी सैन्याला त्याचं नुकसान पोहोचायला पाहिजे, कारण यामध्ये नुकसान कोणाचं होतं? भारतीय सैन्याचं होतं किंवा दहशतवाद्यांचं होतं. आपण 200 दहशतवादी मागच्या वर्षी मारले, परंतु पाकिस्तानी सैन्याचं नुकसान तर होत नाहीये ना याच्यामध्ये. तर म्हणून नुकसान हे पाकिस्तानी सैन्याचं व्हायला पाहिजे. त्याकरता तोफेचा हल्ला त्यांच्या ब्रिगेड हेडक्वार्टरवरती, त्यांच्या डिव्हिजन हेडक्वार्टरवरती, त्यांच्या कोर हेडक्वार्टरवरती, त्यांच्या अम्युनिशन डंपवरती, त्यांच्या म्हणजे त्यांची जी विविध संस्था आहे त्यांच्यावरती, आणि पाकिस्तानची जी गुप्तहेर संस्था ISI आहे त्यांच्या विरुद्ध हल्ले, तर ते कसा हा एक मोठा विषय होऊ शकेल. तर म्हणजे ह्याच्यात करायला भरपूर गोष्टी आहेत. आणि ऑल आउट वॉर म्हणजे पारंपरिक युद्ध, जसं 1971चं युद्ध किंवा कारगिल युद्ध, तसं सुद्धा होऊ शकतं. आणि यामध्ये आपण अपारंपरिक तरीके सुद्धा वापरू शकतो. आज बलुचिस्तानमध्ये स्वतंत्रता मुवमेंट सुरू आहे, त्यांना मदत करणं, किंवा खैबर पख्तूनख्वा म्हणजे ज्याला जो भाग अफगाणिस्तानला लागू आहे त्यांना स्वतंत्र व्हायचं आहे, त्यांना मदत करणं. म्हणजे पाकिस्तान म्हणजे आज पाकिस्तानची हालात ही अतिशय खराब आहे. मी तुम्हाला एक महत्वाची मी बातमी सांगायचा प्रयत्न करतो. ट्रेडिशनली पाकिस्तानी सैन्य 85% हे भारत पाकिस्तान सीमेवरती तैनात असायचं, कारण त्यांना वाटायचं की भारत त्यांचा नंबर 1 शत्रू आणि 15% सैन्य इतरत्र म्हणजे अफगाणिस्तान सीमेवरती असायचं. आजची हालात काय आहे? आज 50% पाकिस्तानी सैन्य दहशतवादी विरोधी अभियान करत आहे बलुचिस्तानमध्ये, खैबर पख्तूनख्वामध्ये किंवा फाटामध्ये, म्हणजे पाकिस्तानच्या आत ते दहशतवादी विरोधी अभियान करतायत. एक 15-20% सैन्य हे अफगाणिस्तान सीमेवरती आहे आणि भारतीय सीमेवरती फक्त 25-30% सैन्य पण नाही, म्हणजे पुष्कळच कमी सैन्य आहे.
तर भारताने आता जर LOC activate केली, तिथे ते हे करायला सुरुवात केली, तर जे पाकिस्तानचं सैन्य दहशतवादी विरोधी अभियानात गुंतलेलं आहे त्यांना परत यावं लागेल आणि यामध्ये पाकिस्तानमध्ये हिंसाचार हा मोठ्या प्रमाणात वाढेल. तर अनेक अशा प्रकारच्या कारवाई करू शकतो आपण. तर नेमकी काय प्रत्येक कारवाई केलं जाईल आणि योग्य ती कारवाई केली जाईल. परंतु दोन मुद्दे, एक तर पाकिस्तानी सैन्याचं नुकसान व्हायला पाहिजे, यामध्ये पाकिस्तानवरती बहिष्कार तर आपण घालायलाच पाहिजे, परंतु त्यांचा जो चीन समर्थक आहे तर चीनवरती आपण आर्थिक बहिष्कार घालायला पाहिजे. आणि दुर्दैवाने आपण आज सुद्धा जर तुम्ही मागच्या याच वर्षाची आकडेवारी घेतली तर चीनकडनं आपण इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये सामान आयात करतो आहे आणि आपलं जे कॉर्पोरेट वर्ल्ड आहे त्यांची तर समजूत झालेली आहे की चीनी मालाशिवाय हे जिवंत राहू शकत नाही. या कॉर्पोरेट वर्ल्डला विचारायला पाहिजे की तुम्ही इतके देशद्रोही का, तुम्ही स्वतः भारतामध्ये भारताच्या आत गोष्टी का बनवू शकत नाही, तुम्हाला सारखं सरकारच्या सपोर्टची का गरज आहे, तुम्ही चीन बरोबरचा व्यापार संबंध पूर्ण का तोडत नाही. म्हणजे चीनला जर तुम्ही एक्सपोर्ट चांगला केला तर गोष्ट चांगली आहे, परंतु आपण चीन फक्त आपल्या बाजारपेठेचा व्यापार करतो आहे आणि याकरता जबाबदार कोण आहे? याकरता जबाबदार आहे सामान्य भारतीय आणि मुख्य कॉर्पोरेट वर्ल्ड, की ज्यांना चीनमधून स्वस्तात गोष्टी विकत आणायच्या आहेत आणि त्या भारतामध्ये विकायच्या आहेत. त्याच्याशिवाय त्यांना दुसरं काही नको. आणि त्या गोष्टी भारतात बनवा की लॅपटॉपचे भाग भारतात बनवा, बॅटरी भारतात बनवा, मोबाईल भारतात बनवा आणि हे बनू शकतं. पण भारतात बनलं तर अर्थात त्याची किंमत एक 20-25% वाढते, कारण आपले जे लेबर आहे, स्किल्ड असो की सेमी स्किल्ड असो की अनस्किल्ड असो, ते प्रभावी नाही आणि आपल्याकडे जमिनीची किंमत खूप द्यावी लागते. तो एक वेगळाच विषय आहे की चीनच्या विरोधात आर्थिक युद्ध आपण कसं करायचं, परंतु चीनच्या विरोधात सुद्धा आर्थिक युद्ध करायला पाहिजे. म्हणजे हे एक ऑल आउट वॉर आहे, ज्याच्यामध्ये दहशतवाद हा फक्त एकच पैलू आहे. तोपर्यंत आपण हे ऑल आउट वॉर लढत नाही आणि हे लढण्याकरता देश एकत्रित येत नाही तोपर्यंत हे युद्ध आपण जिंकू शकणार नाही.
नक्कीच सर. आणि एक लॉंग टर्म बेसिसवर आपण पाकिस्तानशी कशा प्रकारे लढा देऊ शकतो किंवा कशा प्रकारे त्यांच्यावर बंदी आणू शकतो याविषयी तुम्ही सविस्तर सांगितलंतच. फक्त जाता जाता एक प्रश्न की सध्या जो प्रश्न सगळ्या संतप्त जमावाच्या किंवा भारतीयांच्या आपण म्हणूया मनात आहे की इमिजिएटली आता जो दहशतवादी हल्ला झाला त्यावर भारत काय प्रत्युत्तर देऊ शकतं किंवा काय प्रत्युत्तर दिलं पाहिजे अशी अपेक्षा आहे? कारण हा प्रश्न मला वाटतं सगळ्यांनाच आहे की भारताने आता ह्याच्यावर काय ऍक्शन घेतली पाहिजे इमिजिएट बेसिसवर.
असं आहे, पाकिस्तानला धडा शिकवावाच लागेल, त्याकरता मिलिटरी ऑप्शन्स अनेक अवेलेबल आहेत आणि मला खात्री आहे की पुढच्या काही दिवसातच एखादी मोठी कारवाई होईल. तर त्याच्यामध्ये म्हणजे ती कारवाई तोफखान्याचा हल्ला आहे, क्षेपणास्त्रांचा हल्ला आहे, भारतीय सैन्याने आत जाऊन करायचे हल्ले आहेत पाकिस्तानच्या पिकेटवरती, कारण LOC वरती जे पाकिस्तानी सैन्य आहे तुमच्या समोरासमोरच उभं आहे, म्हणजे 50, 100, 200 फुटावरती, तर त्यांच्यावरती हल्ला करून त्यांचं नुकसान करणं शक्य आहे. तर हे म्हणजे मिलिटरी उपाय अनेक आहेत आणि त्याच्याकरता म्हणजे विचार प्लॅनिंग पहिलेच केलेलं असतं, उपाययोजना पहिलेच ठरवलेली असते. पण अर्थात तुम्हाला रक्त सांडावं लागतं, कारण हे काही म्हणजे फिक्स झालेली क्रिकेटची मॅच नाही आहे की किंवा WWची मॅच नाही आहे की विनर कोण हे पहिलेच ठरलेलं असतं. मॅच फिक्सिंग होऊ शकत. हे खरोखर युद्ध आहे, लुटुपुटूचं युद्ध नाहीये. तर रक्त सांडावं लागतं आणि आर्थिक त्याग सुद्धा देशाला करावा लागेल हे लक्षात असायला पाहिजे. देशाच्या लेवलला मी म्हणतोय, तर आर्थिक त्यागाकरता देशाने तयार राहायला पाहिजे. तर तुमचे टॅक्स वाढवले वगैरे तर त्याकरता. आणि भारतीय करायचं काय याची कारवाई भारतीय सैन्य करेल, त्याची आपण काळजी करू नये. फक्त आज की उद्या की परवा याच्याविषयी बोलता येणं शक्य नाही. म्हणजे at a place and time of your choosing त्यावरती तो हल्ला होईल आणि पाकिस्तानी सैन्याचं नक्कीच नुकसान केलं जाईल, याच्याविषयी काळजी नको, त्याच्यावरती आपण जास्त चिंता करू नये. परंतु मी एक भारतीय म्हणून काय करू शकतो याच्यावरती जास्त फोकस करा की तुम्ही नुसते घोषणा देण्याच्या ऐवजी काहीतरी कृतिशील नागरिक बना, कृतिशील काहीतरी कृती करा. देशाकरता पाणी वाचवा, देशाकरता वीज वाचवा, देशाकरता टॅक्स भरा, देशाकरता शेतकऱ्यांकडनं सामान घ्या, देशाकरता त्याला काय म्हणायचं इंधन वाचवा, कारण आपलं इंधन बाहेर येतं, देशाकरता ट्रॅफिक रूल पाळा, देशाची म्हणजे तुम्ही ज्या ज्या क्षेत्रामध्ये आहात त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही जागतिक लेवलचं बना. आज आपण भारतामध्ये माल का बनवत नाहीये? कारण आपली जो माल आपण भारतात बनवू आणि जो चीनमधनं बनतो त्याच्यामध्ये 30% चीन स्वस्त माल बनवतो. तर तो का बनवतो? कारण चीनी लोक फक्त काम काम आणि कामच करतात, आपल्यासारखा उडाणटप्पूपणा करत नाही. घोषणाबाजी करा, नुसते निदर्शनं करा, हिंसक आंदोलनं करा. चीनमध्ये आंदोलनं होत नाही, चीनमध्ये काहीच होत नाही. चीनमध्ये फक्त काम केलं जातं आणि जे पॉझिटिव्ह काम आहे त्याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण वर्ल्ड क्लास बनायला पाहिजे. वर्ल्ड क्लासचा अर्थ काय? तुम्ही कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये आहात तर तुम्हाला चीनपेक्षा कमी किमतीत लॅपटॉप बनवायला पाहिजे, चीनपेक्षा कमी किमतीत मोबाईल बनवायला पाहिजे, चीनपेक्षा कमी किमतीत सोलर पॅनल बनवायला पाहिजे, चीनपेक्षा कमी किमतीत तुम्हाला, आणि हे बनू शकतं. जेवढे भारतीय आज सगळ्या टॉप कंपन्यांचे भारतीय 3.5 कोटी भारतीय आज भारताच्या बाहेर आहेत, ज्याला आपण NRI म्हणतो, नॉन रेसिडेंट इंडियन्स, ते ज्या प्रकारे मेहनत करतायत, ते ज्या प्रकारे काम करतायत, तोच आदर्श भारतीयांनी भारताच्या आत ठेवायला पाहिजे. की माझे बंधू जे अमेरिकेत आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, युरोपमध्ये कसं मरमर काम करतात, म्हणजे मरमर हा शब्द खरं बरोबर नाहीये, परंतु भयंकर काम करतात आणि बाकी काहीही करत नाही. तर तो आदर्श आपल्याकडे असायला पाहिजे आणि आपण जागतिक लेवलला पोचायला पाहिजे. फॅक्टरी म्हणजे ते शेतकरी असो की उद्योजक असो की स्मॉल स्केल इंडस्ट्री असो, मिडल स्केल इंडस्ट्री असो, विद्यार्थी असाल तर अर्जुनासारखा बना, शिक्षक असाल तर द्रोणाचार्याच्या पुढे जा. तर जोपर्यंत आपण जागतिक स्टँडर्डचे होत नाही तोपर्यंत आपल्याला चीनशी मुकाबला करणे शक्य नाही आणि चीन आपल्याला त्रास देतच राहील. पाकिस्तानचा त्रास हा दहशतवादी बंदुकीचा दहशतवाद आहे, तो आता बाकीच्या भारतात तर थांबलेला आहे, इथे पण थांबेल, हे पण दहशतवादी मारले जातील. परंतु हे जे मल्टी डोमेन वॉर आहे, अलग अलग पद्धतीने वॉर, त्याच्यावरती आपल्याला लक्ष केंद्रित करायला पाहिजे, खास तर चीनवरती. आणि त्यामध्ये आर्थिक युद्ध आणि व्यापार युद्ध हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे, त्याच्याविषयी आपण नंतर कधी बोलू शकतो.
नक्कीच सर, घटनेचा आढावा घेण्याबरोबरच तुम्ही खूप समर्पक आणि नेमका असा संदेशही दिलेला आहे आपल्या भारतीय जनतेला आणि त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आज वेळात वेळ काढून भारत शक्तीला जॉईन झालात आणि इतकं चांगलं मार्गदर्शन केलं. आपण आशा करूया की कालच्या दुर्दैवी हल्ल्यामध्ये जे मृत पावलेत किंवा ज्यांचं जे मरण पावलेत त्यांना योग्य ते न्याय नक्कीच येत्या काही दिवसात मिळेल. पुन्हा एकदा सर धन्यवाद, तुम्ही Bharat Shakti Marathi बरोबर जोडले गेलात यासाठी. जाता जाता प्रेक्षकांना एवढंच सांगेन की Bharat Shakti मराठीची चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.